रोज तोच तोच नाष्टा खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण इनो सोडा काहीही न वापरता ज्वारीच्या पिठाचा कुरकुरीत जाळीदार असा मस्त नाष्टा तयार करणार आहोत. वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेलं आहे एक कप ज्वारीचं पीठ. एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा कप तांदळाचं पीठ आणि यानंतर यामध्येच आपण घालूया पाव कप रवा. रवा बारीक असेल तर अतिउत्तम. यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. मी इथे काळं मीठ वापरलेलं आहे. पाव चमचा मी हळद घातलेली आहे, जिरा पावडर घातलेली आहे पाव चमचा आणि पाव चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एक पातळ असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. पाणी घालताना ते थोडं थोडंच घालायचं, म्हणजे मग ह्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीयेत. तर या पद्धतीने मी थोडं थोडं पाणी घालून चांगलं असं पीठ मळत मळत हे पीठ तयार करून घेणार आहे. या पद्धतीने पीठ तयार केल्यामुळे ह्यामध्ये गुठळ्या तयार होत नाहीत आणि मग आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित तयार होतं. पाणी जर तुम्ही एकदाच घातलं तर त्याच्या गुठळ्या तयार होतील आणि त्या सोडवताना तुम्हाला खूप त्रास होईल. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता बघा गुठळ्या ह्यामधल्या गेलेल्या आहेत. आता आपण ह्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि हे पीठ जे आहे ते आपल्याला भरपूर पातळ करून घ्यायचं आहे. जितकं पीठ पातळ तितकं आपला नाश्ता जो आहे तो चांगला जाळीदार आणि कुरकुरीत तयार होईल. तर इथे मी सव्वा तांब्या, जो आपल्या घरामध्ये तांब्या असतो तो सव्वा तांब्या इथे पाणी वापरलेला आहे. तर पाण्याचं प्रमाण हे पिठावर अवलंबून आहे, त्यामुळे पाणी कमी जास्त तुम्हाला लागू शकतं. इथे तुम्ही ह्या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी पातळ हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. या पद्धतीचं पीठ आपण आता तयार करून घेतलेलं आहे. यावर झाकण ठेवूया आणि ह्याला पंधरा ते वीस मिनिटं विश्रांतीसाठी ठेवू. तोपर्यंत इथे आपण एक चटणी तयार करून घेऊया. तर एक वाटी मी इथे ओला नारळ घेतलेला आहे. यामध्येच चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चार पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. कढीपत्त्याची थोडीशी पानं घेतलेली आहेत. दोन चमचे डाळे घेतलेले आहेत. आणि आता ह्यामध्ये मी घेतलेली आहे देठासकट कोथिंबीर, चांगली धुवून घ्यायची आहे. यानंतर एक चमचाभर लिंबूचा रस आपण ह्यामध्ये घालणार आहोत. लिंबूच्या बिया ज्या आहेत त्या काढून टाकायच्या आहेत अगोदर, त्यानंतरच लिंबू पिळून घ्यायचा आहे. यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे साखर वापरलेली आहे मी, तर सव्वा ते दीड चमचा मी इथे साखर घातलेली आहे. आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालायचं आणि आता मिक्सरला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. इथेही आपली चटणी जी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे. अगदी चटपटीत चटणी तयार होते. आता चटणीला आपण मस्त अशी फोडणी देऊया. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली पाहिजे, त्यानंतरच आपण यामध्ये जिरं घालणार आहोत. तर इथे थोडंसं मी जिरं घातलेलं आहे. यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत.
थोडासा हिंग घातलेला आहे आणि अशी ही मस्त फोडणी आपण तयार करून घेतलेली आहे. ही फोडणी या चटणीवर आपल्याला घालायची आहे. आता मस्त चटपटीत अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. अगदी झटपट ही नारळाची चटणी आपली तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण बाजूला ठेवून देऊया आणि आपलं पीठ कसं आहे ते पाहूया. इथे पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आता बघा पाणी जे आहे ते वरती आलेलं आहे आणि पीठ खाली गेलेलं आहे. त्याला एकदा चांगलं ढवळवून घ्यायचं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी पाहून घ्यायची. ह्यामध्ये आता पाणी घालायची गरज नाही आहे. इथे मी तवा गरम करत ठेवला होता, त्यावर तेल लावून घेतलेलं आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर पीठ चांगलं ढवळवून घ्यायचं आणि इथे आपण तयार करणार आहोत मस्त अशी झटपट ज्वारीच्या पिठाची आंबोळी किंवा मग ज्वारीच्या पिठाचा कुरकुरीत डोसा पण म्हणू शकता, मराठीमध्ये आंबोळी. सुरुवातीला कडेने घालायचं आणि त्यानंतर मध्ये हे पीठ आपण पसरवून घ्यायचं आहे. पीठ पसरवताना ते वरून घालायचं म्हणजे मस्त अशी जाळी पडते. आता गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला ही आंबोळी जी आहे ती मस्त अशी कुरकुरीत तयार करून घ्यायची आहे. वरून मी तेल घातलेलं आहे आणि किनाऱ्याला देखील तेल घालायचं म्हणजे मग आपली ही आंबोळी जी आहे ती मस्त अशी निघून येईल. तर बघा कडा ज्या आहेत त्या चांगल्या सोनेरी तयार झालेल्या आहेत आणि आपोआपच सुटलेल्या आहेत. आता हा डोसा किंवा आंबोळी जी आहे ती आपण उलट करून घेऊया. झटपट आपला हा नाश्ता तयार होतो, शिवाय खायलाही हलका फुलका आहे, पौष्टिक आहे, तसाच चवदार आहे. मस्त जाळीदार डोसा आपला इथे तयार झालेला आहे. पहा कलरही त्याला खूप सुंदर आलेला आहे आणि चटणीही आपली तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी आता दुसरा डोसा तयार करून घेते आहे. पीठ मात्र प्रत्येक वेळेला असं हलवून घ्यायचं आहे. यानंतर तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि तेल लावायचं आहे त्याला आणि मस्त अशी आंबोळी पसरवून घ्यायची आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकनला पण क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर मग आंबोळी आता आपली तयार झालेली आहे. तेल घातलेलं आहे आणि मस्त असं कुरकुरीत आंबोळी तयार झालेली आहे. सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला काय बनवू सुचत नसेल तर पटकन ही पीठं एकत्र करा आणि मस्त असा आपला हा नाश्ता तयार करा. बघा मस्त असा हा नाश्ता तयार होतो, झटपट तयार होतो. नॉनस्टिक तवा असेल तर लगेचच निघतो डोसा, चिकटत नाही. तर इथे आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. चटणीही आपली तयार झालेली आहे. पहा किती मस्त असा जाळीदार नाश्ता तयार झालेला आहे, अगदी कुरकुरीत आहे. थंड झाल्यावरही हा नाश्ता चांगलाच लागतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.